घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कणकवली तालुका पत्रकार समितीच्या अध्यक्षपदी भगवान लोके यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. तर सचिवपदी संजय सावंत, खजिनदारपदी रोशन तांबे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. कणकवली तालुका पत्रकार समिती नूतन कार्यकारिणीच्या निवडीसाठी शासकीय विश्रामगृहावर सभा आयोजित करण्यात आली होती. या निवडीसाठी महेंद्र मातोंडकर आणि संतोष सावंत यांनी सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने निरीक्षक म्हणून काम पाहिले. कणकवली तालुका पत्रकार समितीच्या उपाध्यक्षपदी सचिन राणे, उमेश बुचडे, नितीन कदम, नंदू कोरगावकर यांची निवड करण्यात आली. तर कार्यकारिणी सदस्यपदी लक्ष्मीकांत भावे, संतोष राऊळ, तुषार हजारे, संजय बाने, उदय दुधवडकर, तुळशीदास कुडतरकर, उल्का तावडे, रंजिता तहसीलदार, विनय सावंत यांची निवड करण्यात आली. सल्लागारपदी ज्येष्ठ पत्रकार संतोष वायंगणकर, अशोक करंबेळकर यांची निवड करण्यात आली.
कणकवली तालुका पत्रकार संघ हा जिल्ह्यातील एक नामांकित नावाजलेला पत्रकार संघ आहे. या पत्रकार संघाचे जवळजवळ एकशे नऊ सभासद आहेत आणि खरोखरच मला आनंद होतोय. या पत्रकार संघातील सभासदांनी मला दुसऱ्यांदा बिनविरोध अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिलेली आहे आणि ज्या पद्धतीने मी अध्यक्ष असताना जसं उपक्रम आणि नाविन्यपूर्ण नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले, त्याच धर्तीवर पुढील दोन वर्षात सर्व सभासदांना विश्वासात घेऊन ज्येष्ठ मार्गदर्शकांचे मार्गदर्शन घेऊन काम करणार आहे आणि हा पत्रकार पत्रकार संघ राज्यात कसा आदर्श आदर्शवत राहील त्या दृष्टीने माझे सचिव असतील, खजिनदार असतील किंवा सर्व टीम माझी आणि माझ्या सभासदांना विश्वासात घेऊन काम करणार, एवढं मी या निमित्ताने अभिवचन देत आहे. निश्चितच एक आगळेवेगळे कार्यक्रम घेऊन ज्या दृष्टीने पत्रकार संघ लोकांसाठी आमच्या सहकाऱ्यांसाठी काम करण्याची गरज आहे. आता नवीन आधुनिक तंत्रज्ञान येत आहे, ए आयच्या धर्तीवर जे काय नवीन टेक्नॉलॉजी येत आहे त्याच्या संदर्भात मार्गदर्शन शिबिर लवकरच आयोजित करण्याचं धोरण आमच्या सर्व सहकाऱ्यांनी ठरवलेलं आहे आणि भविष्यात त्या चांगले उपक्रम दिसतील एवढा विश्वास मी व्यक्त करतो. निश्चितच असणार आणि त्या दृष्टीने माझं का प्रयत्न असतील. पहिली आमची सहकाऱ्यांच्या समवेत एक बैठक झाल्यानंतर या दृष्टीने आम्ही सहलींचे उपक्रम असतील किंवा पत्रकार संघाच्या सभासदांच्या हिताच्या दृष्टीने जे काय करता येईल तेवढे पूर्ण क्षमतेने शंभर टक्के देऊन, शंभर नव्हे तर एकशे एक टक्के देऊन काम करण्याचा माझा प्रयत्न असेल. कारण ही संधी मला कुठलंही संकुचित वृत्ती न ठेवता बिनविरोधपणे दिलेली आहे दुसऱ्यांदा, त्यामुळे मला शंभर टक्के पत्रकार संघातील सभासदांसाठी काम करावं लागेल एवढा मला खात्री आहे आणि मी ते काम करेन निश्चितच.
नक्कीच आता एवढी वर्ष अ, याची तालुक्यामध्ये पत्रकारिता करत असताना स- प्रथमच तालुका पत्रकार संघाच्या सचिवपदी माझी निवड होते आणि ही निवड होत असताना अ, आमचे जे नूतन अध्यक्ष आहेत की ज्यांनी यापूर्वी अध्यक्षपदाचे कारकीर्द पार पाडलेली आहे आणि त्याचवेळी अ, तालुका पत्रकार संघामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम त्यावेळी राबवले गेले आणि अशाच प्रकारचे त्यांच्या सहकार्याने आम्ही नवीन उपक्रम राबवण्याच्या अ, प्रयत्नात राहू. आणि आमच्या अ, नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये आजपर्यंत कसे तालुका लेवललाच फक्त कार्यक्रम होत गेले, पण आमचा असं पुढे उपक्रम किंवा आमचा असा विचार राहील आमच्या कार्यकारिणीमध्ये, आम्ही त्याच्यावरती बोलूच की तालुक्यातल्या प्रत्येक विभागवार तालुका पत्रकार संघाचे कसे कार्यक्रम घेता येतील आणि प्रत्येक विभाग आपल्या त- पत्रकार संघामध्ये कसं सामावून घेता येईल याच्यासाठी आमचे प्रयत्न असेल आपल्या कार्यकारिणीचे, ते आम्ही सर्वांनी आम्ही त्या विषयावरती ठरवू.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.